नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा एक छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आता मार्च महिना सुरू झालेला आहे आणि मार्च महिन्यामध्ये उष्णता वाढल्यामुळं काय झालेलं आहे की स्ट्रॉबेरीची ग्रोथ ही कुठेतरी थोडीफार आता कमी होत आहे. पण ती ग्रोथ मेंटेन ठेवण्यासाठी आपण तिला खतं औषधं व्यवस्थित सोडतो आणि पाण्याचं नियोजन आपण व्यवस्थित केलेलं आहे आणि आपण विहिरीचं काम केल्यामुळं पाणी आपलं थोडंसं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपली स्ट्रॉबेरी थोडीफार हिरवीगार आहे. आणि आता काय झालेलं आहे की पहिला आणि दुसरा भार येऊन गेलेला आहे स्ट्रॉबेरीला आणि आता तिसऱ्या भारावरती आपली स्ट्रॉबेरी आहे. तर अजून आपण भारी भारी तर मार्च आणि एप्रिल 2 महिने सहज माल तोडू शकतो. तर अशी आपली स्ट्रॉबेरी आहे. तर आता काय आहे मंडळी, मी तुम्हाला थोडक्यात अगदी या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे तो विषय सांगणार आहे की आता स्ट्रॉबेरीमध्ये आपण आंतरपीक कोणतंही घेऊ शकतो. याच्या संदर्भात आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर आता काय आहे मंडळी की आता स्ट्रॉबेरीमध्ये तुम्हाला आंतरपीक घ्यायचं आहे. तर आता एवढं वावर आहे, आता कसं होतं की उष्णता वाढली की काही झाडं आपोआप मेली जातात. जरी तुमचं खताचं पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन असलं तरी उष्णतेमुळे मेली जातात. मग आता ती जागा पडून राहणार, शिवाय तिथं पाणी वाया जाणार, खतं औषधं वाया जाणार. तर त्याचा वापर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की स्ट्रॉबेरीमध्ये आंतरपीक घ्यायचं आहे. आता आंतरपीक आपण वेगवेगळ्या प्रकारचं घेऊ शकतो, पण त्याच्या व्यतिरिक्त एक आंतरपीक असं आहे जे आपण मार्च महिन्यामध्ये लावून त्याचं चांगलं उत्पादन घेऊ शकतो. तर त्या आंतरपिकाचं नाव आहे फरसबी. आता हे फरसबी आपल्याला स्ट्रॉबेरीमध्ये लावून घ्यायचं आहे आणि खूप चांगली फरसबीला मार्केटमध्ये मागणी येते आणि मे एप्रिलकडं फरसबी जर मार्केटमध्ये गेली तर चांगला दरसुद्धा भेटतो. तर आता फरसबीची लागण कशी करायची आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आता हे आपलं संपूर्ण स्ट्रॉबेरीचं वावर आहे. आता या वावरामध्ये काय झालं, गव्यानं थोडंसं आपलं कल्याण केलं. गवा त्या कोपऱ्यातून आतमध्ये शिरला आणि त्याने सरळ असा टोकाला येऊन आपले बेड काही त्यानं बेडचं नुकसान केलं. आणि आपण काय केलेलं की कुठं कुठं झाडं गेलेली तर त्या झाडांच्या ठिकाणी आपण फरसबी लावलेलं आणि ते फरसबीची चांगली ग्रोथ झालेली. तर गव्यानं काय केलं, कोबी, फ्लावर, त्यानंतर फरसबीचे ढांबे खाऊन टाकले. तर त्यातलेच काही ढांबे शिल्लक आहेत, तेच तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता या बेडवरती मी फरसबीचं 2 बिया लावलेल्या, हे बघा, हे असं दोनच ढांबे लावलेले, सॉरी 2 बिया लावलेल्या मी आणि त्या 2 बियांना खूप छानपैकी बघा शेंगा पडलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये फरसबी कसं लावायचं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. मंडळी, आता फरसबी लावणं कोणती अवघड गोष्ट नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक बेडवरती कुठं कुठं झाडं गेलेली आहेत, म्हणजे काय होतं, उष्णता वाढली की झाडं आपोआप मेली जातात. सगळं तुमचं अगदी पाण्याचं व्यवस्थापन आहे, खता औषधांचं व्यवस्थापन असलं तरीही काही ठिकाणी झाडं मरून जातात. मग ती झाडं आपल्याला काढायची आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला 2 फरसबीच्या बिया टाकायच्या आहेत. त्या बिया अगदी व्यवस्थित उगवून येतात आणि त्यांना खूप चांगल्यापैकी शेंगा पडतात. तर हे बघा, खूप छानपैकी शेंगा पडलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दुसरं एक दाखवते की आता काही दिवसांपूर्वी गव्यानं आपली स्ट्रॉबेरी खाल्ली, तर ती स्ट्रॉबेरी काही स्ट्रॉबेरी जगली, काही स्ट्रॉबेरी मरून गेली. तर तिथं देखील मी 2-2 फरसबीच्या बिया टाकलेल्या आहेत आणि त्या खूप चांगल्या उगवलेल्या आहेत. आता प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवते. हा आपला बेड आहे.
इथे आपला फ्लावर होता, तो फ्लावर गव्याने खाल्ला. आपण काय केलं, 2 फरसबीच्या बिया टाकलेल्या आहेत. तर हे बघा खूप छानपैकी उगवलेल्या आहेत, हिरव्यागार अजून आहेत या बेडवरती. म्हणजे बऱ्याच ठिकाणी गव्यांनी नुकसान केलेलं, तिथे तिथे आपण फरसबियाच्या 2-2 बिया टाकल्या. हे इथलं झाड कमकुवत झालं, मग आपण काय केलं, इथं फरसबीचं बी टाकलं आहे बघा, खूप छानपैकी उगवून आलेलं आहे हिरवंगार. इथं गव्याचा पाय गेलेला आत एकदम, बघा किती खोल पाय गेलेला. तर मग इथे पण 2 बिया टाकल्या. म्हणजे कसं आहे मंडळी की स्ट्रॉबेरी मार्च महिन्यामध्ये वीक व्हायला सुरुवात होते उष्णतेमुळं. तर आता आपल्याकडे पाणी आहे, व्यवस्थित बेड आहेत ज्याच्यामध्ये गवत नाही आहे, त्यानंतरनं चांगले बेड आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आंतरपीक आपण फरसबी हे एक असं उत्पादन आहे जे आपण सहज घेऊ शकतो. हा बघा इथे ढाळ आहे आणि त्याला शेंगाच शेंगा पडलेल्या आहेत. हे बघा शेंगाच शेंगा पडलेल्या आहेत. त्यानंतरनं तुम्हाला दाखवते संपूर्ण वावरामध्ये ना अगदी तरी मी तुम्हाला सांगते एवढ्या मी फरसबियाच्या बिया लावलेल्या की अगदी तरी मला जर आता मी तोडल्या असतात ना त्या शेंगा तरी अगदी सहज एक 30-40 किलोचं जे पोतं असतं ते पोतं सहज भरलं असतं त्या शेंगांनी, एवढं फरसबी लावलेलं. पण गवेश्वरांची कृपा झाली आणि त्यांनी आपली फराशी खाऊन टाकली. ठीक आहे, प्रयत्न आपण करणार आणि पुन्हा फरसबी लावणार. आणि दुसरे ढांबे बघा इथं आहेत, हे दुसरे ढांबे आहेत आणि याला देखील छानपैकी शेंगा पडलेल्या आहेत. तर असं आहे आपलं शेतीचं नियोजन. आणि आंतरपीक आपण असं घेऊ शकतो मार्च महिन्यापासून एप्रिलपर्यंत, मार्च एप्रिल मेपर्यंत या 3 महिन्यामध्ये फरसबी अगदी सहज येऊन जाते. आणि एक असं आहे की समजा आता तुम्ही फरसबी लावली, फरसबी चांगली तिची ग्रोथ झाली, त्यानंतरनं चांगल्या शेंगा पडल्या. आता हे फरसबी आपल्याला मार्केटला पाठवायचं आहे, तर मार्केटला दरच नाही आहे, मग काय करायचं आपण? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कुठलीही गोष्ट केली तर ती कधी वाया जात नाही. कसं आहे, आता ही फरसबीला मार्केट नाही आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, हिचा जो पहिला तोडा आहे ना, म्हणजे ज्या पहिल्या आलेल्या शेंगा आहेत या शेंगा आपल्याला तोडून घ्यायच्या आणि त्या इथं कुठं अशा मार्केटमध्ये किंवा आजूबाजूला जे छोटे छोटे व्यापारी असतात त्यांना देऊन त्या शेंगा तोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांना त्या विक्रीसाठी द्यायच्या आहेत. आणि दुसरा जो भार येतो फरसबीला त्याचं बी आपल्याला तयार करायचं आहे आणि तेच बी नेक्स्ट पेरणीसाठी ठेवायचं आहे किंवा तेच बी मंडळी 400 ते 450 रुपये किलो जातं. त्याच्यामुळं फरसबी खूप चांगलं उत्पादनसुद्धा देतं आणि समजा त्याची विक्री नाही झाली तर त्याचं बीसुद्धा चांगल्या प्रकारे होतं आणि त्याच्यातूनसुद्धा 4 पैसे आपल्याला शेतकऱ्यांना सुटतात. तर बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि हा छोटासा प्रयत्न होता, म्हटलं छोटीशी माहिती आहे पण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य सतत या Brand Shetkari चॅनलच्या पाठीशी सदैव असू द्या. चला तर मग भेटूया लवकरच असाच छोटासा लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, आपले व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.